आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
एक धक्कादायक घटना पुण्यात समोर आली आहे. यात काही गुंडांनी भर रस्त्यात राडा केल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यातील खडकवासला भागातून ही घटना समोर आली आहे. यात काही गुंडांनी पुन्हा एकदा राडा केल्याचं दिसतंय. या गुंडांनी काही लोकांवर तलवार आणि कोयत्यानं हल्ला केलाय. ही घटना घोरे बुद्रुक गावातील असल्याचं सांगण्यात आलंय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओही समोर आलाय, ज्यात 10-12 जणांच्या टोळक्यानं कोयते तलवारीनं 3 जणांवर हल्ला केलाय. विशेष म्हणजे हा हल्ला भर रस्त्यात करण्यात आलाय. रस्त्यावर इतर लोकांची ये जा सुरू आहे, मात्र गुंडांना याची कसली भीती दिसली नाही. या टोळक्यानं धावत येत दुचाकी अडवली आणि त्यानंतर गाडीवरील तरुणांवर कोयता आणि तलवारीनं वार करत त्यांना जखमी केलं, असं या व्हिडिओमध्ये दिसतंय. हल्ल्याची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याचा व्हिडिओ आता समोर आलाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.